नमस्कार, मी मनीषा जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. ध्येय उद्योग समूहातील दैनिक युवा ध्येय कार्यालयाच्या विविध शाखांमध्ये गणेशोत्सवानिमित्त गणेशाची प्रतिष्ठापना, समाजातील नामवंत आणि प्रतिष्ठित व्यक्तींच्या हस्ते दररोज आरती. ध्येय उद्योग समूहाच्या अंतर्गत दैनिक युवा ध्येय या वृत्तपत्राच्या विविध शाखांमध्ये गणेश चतुर्थीनिमित्त श्री गणेश प्रतिष्ठापना करण्यात आली. त्याचप्रमाणे दररोज समाजातील विविध क्षेत्रातील प्रतिष्ठित आणि नामांकित व्यक्तींच्या हस्ते दैनंदिन आरती करण्यात येत आहे. युवा ध्येय कार्यालयाच्या संगमनेर, अहमदनगर, पुणे, नाशिक, अकोले या ठिकाणी श्री गणेशाची स्थापना करण्यात आली आणि या दहा दिवसीय उत्सवात विविध क्षेत्रातील मान्यवर आणि प्रतिष्ठित व्यक्तींच्या हस्ते दररोज आरती करण्यात येत आहे, अशी माहिती ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष आणि दैनिक युवा ध्येय वृत्तपत्राचे संपादक श्री लहानू सदगीर यांनी दिली. संगमनेर कार्यालयात दैनिक युवा ध्येयाचे संपादक श्री लहानू सदगीर सर यांच्या हस्ते गणेश प्रतिष्ठापना करण्यात आली. दिनांक बारा सप्टेंबर रोजी सर्वसामान्य जनतेचे डॉक्टर संजय मेहता यांच्या हस्ते आरती करण्यात आली.